आता सध्या आपण मतदान केलं, पहिला हक्क बजावला, काय भावना आहेत आणि काय सांगा?
खर तर याच्या पूर्वी सुद्धा विधानसभा लढवलेल्या आहेत, परंतु त्यावेळेचा मतदानाचा हक्क आणि आजचा खूप विशेष आहे, कारण सहा विधानसभेचा मिळून एक लोकसभा मतदारसंघ झाला. अकरा तालुके या लोकसभेमध्ये आहेत, तीन जिल्हे या लोकसभेमध्ये आहेत, त्याच्यामुळे हा खूप मोठा विस्तारित लोकसभा मतदारसंघ आहे. सतरा लाख पासष्ट हजार मतदार आहेत, जवळजवळ दोन हजार चार बूथ आहेत आणि एवढं बावीसशे गावं आहेत तांड्यावाड्यासहित. आणि हे फिरत असतेवेळेस खूप म्हणजे, आणि प्रचाराला फक्त मला अठरा दिवस भेटले आणि अठरा दिवस म्हणजे एका तालुक्याला दीड दिवस, त्याच्यामुळे सगळ्याच ठिकाणी पोहोचू शकलो नाही. परंतु आमचे महायुतीचे प्रत्येक विधानसभेमध्ये पाच ठिकाणी रनिंग आमदार होते, त्याच्यामुळं मला फारसं जड गेलं नाही, कारण ती तिथली बाजू सांभाळून घ्यायचे. त्याच्यामुळे मला हदगाव आणि हिमायतनगर एवढाच विधानसभा माझ्याकडे होता, परंतु तिथे सुद्धा मी दहा सुद्धा गावं करू शकलो नाही, कारण मी मतदारसंघ ही पूर्ण जबाबदारी माझ्या जनतेवर सोडलेली आहे हदगाव विधानसभेची.